हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हुलग्याच्या पिठापासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे जेवढे मोठं भांडं असेल तेवढं मोठं भांडं घ्यायचं आहे. ठिकाणी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी येऊन देऊ आपण, तोपर्यंत पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत लाल आणि बराचसा लसूण घेतला आहे आणि जिरं टाकणार आहे त्यामध्ये एक चमचा. हे पहा, छान असं आपण हे आता पिठामध्ये टाकून पीठ मळून घेणार आहोत. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. थोडंसं पाणी घालून आपण ह्याला वाटून घेणार आहोत. बारीक वाटायचं एकदम. एका परातीमध्ये पीठ घेणार आहे हुलग्याचं. हे पहा, लागेल तसं क्वांटिटीप्रमाणे पीठ घेऊ शकता. जवळजवळ 2 वाट्या छोट्या मी पीठ घेतलेलं आहे इथं पाहू शकता. आता यामध्ये मसाला घालणार आहे तो आपण वाटून घेतलेला मिक्सरला. पाणी तोपर्यंत आपलं गरम होऊन छान, हे पहा, छान असं जाडसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे आपल्याला. छान असं मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, जसं पाणी लागेल तसं ॲड करून छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. पाहू शकता एकदम जाडसरच पीठ मळलेलं आहे. हे पहा, आता जेवढे आपल्याला गोल हे करायचे आहेत ते तशाप्रमाणे आपण ह्याचे छोटे छोटे भाग करून घेणार आहोत. हे पहा, का जाडच पीठ आहे, पाहू शकता तुम्ही, पातळ ते थोडंसुद्धा नाही आहे. गोळे बनवून घेणार आहोत असे आणि हाताने बनवणार आहे. हे पहा, हे पहा, एकदम हाताने बनवत आहे आजी माझी. छान असे मस्त हाताने गोल गोल वेड्या पाडतात ते पाहू शकता तुम्ही. थोडासुद्धा कशाचा वापर केलेला नाही आहे, हाताने बनवत आहेत त्या. हे पहा, छान असे मस्त गोल वेडे बनवले आहेत, एकदम चकलीसारखे मोठे मोठे करणार आहेत. हे पहा, एकदम छान असे झालेले आहेत वेडे, पाहू शकता जरासुद्धा कुठे तुटलेलं नाही आहे मध्ये. खायलासुद्धा खूप भारी लागतात हे. छान असे एकदम गोल राऊंड झालेलं आहे, पाहू शकता जरासुद्धा कुठे तुटलेलं नाही आहे. हे पहा, मी दोन तुम्हाला राऊंड बनवून दाखवले आहेत. अशा प्रकारे सर्व बनवून झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण हे त्या उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. त्यामध्ये एक चमचा 2 पळ्या तेल घातलेलं आहे मी. हे पहा, जेवढं पाणी टाकाल तेवढं छान शिजतात ते. तेलसुद्धा असेल तेवढं चांगलं, चवीलासुद्धा खूप भारी लागतात. मी 2 बॅचेसमध्ये ह्याला टाकणार आहे. हे पहा, अर्ध्या पहिले शिजून थोड्याशे शिजवून घेऊया, नंतर अर्ध्या टाकूया, कारण एवढ्या एकदम शिजणार नाहीत. हे पहा, एवढ्या टाकलेल्या आहेत मी, पाहू शकता तुम्ही. आता यांना छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. शेंगदाणे काय होतात, अजून जाडसर होतात थोडासा रस्सा आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतात. अजून यामध्ये सोडणार आहे. आता या जवळपास अर्ध्या शिजलेल्या आहेत, अर्ध्या ह्यामध्ये आता आपण थोड्या राहिल्या होत्या 1 2 4 त्या टाकून देऊया यामध्ये. कढई देखील मोठी आहे, मस्त एकदम भारी. जेवढं मोठं भांडे तेवढे छान शिजतात त्या. पाणीसुद्धा जेवढं टाकून तेवढं चांगलं असतं, चवीलासुद्धा तितक्याच छान लागतात. हे पहा, छान असं आपला मोठ्या गॅसवर उकळी काढून घेऊया. आता छान शिजलेला आहे, पाहू शकता. मस्त एकदम टेस्टी लागतात ह्या, खूप भारी वाटतात खायला. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही कुठून पाहत आहात ते. आपण ह्याला शिजवून देऊया मोठ्या गॅसवरच. तुम्हाला डिशमध्ये आता सर्व करून दाखवते. हे पहा, छान अशा पाहू शकता रस्सा देखील आपला ह्या उचलता येत नाही, आपण झाऱ्याच्या साहाय्याने उचलून घेऊया. हे पहा, खूप मोठ्या मोठ्या झालेले आहेत. जर स्मॉल साईज करायची असेल तर स्मॉलसुद्धा तुम्ही साईज बनवू शकता याची. हे पहा, छान असे एकदम शिजलेले आहेत, पाहू शकता. अगदी जिभेची चव वाढवणारी रेसिपी आहे. हे पहा, एकदम भारी लागतात, नुसते खायलासुद्धा खूप मस्त लागतात. ह्याला शिंगोळी बोलतात आमच्या इकडे. तुपाची धार सोड्यावरून एकदम भारीच लागतात. अजून तुपाची धारने मस्त लागतात, अजून खायलासुद्धा खूप मस्त लागते रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे, पाहू शकता. हाताने बनवलं आहे आजीने माझ्या, एकदम चविष्ट झालेली आहे. हे पहा, नुसताच रस्सा प्यायलासुद्धा खूप छान लागतो. आतून देखील शिजलेले आहेत शिंगोळ्या छान. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की करून पहा. हे पहा, एकदम भारी कलरसुद्धा किती छान दिसत आहे. तुपामुळे अजून त्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे, पाहू शकता. जर तूप आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तरी चवीला खूप छानच लागतात त्या तुपामुळे. तूप नाही टाकलं तरी चव त्याची खूप भारीच लागते. हे पहा, अशा प्रकारे आपले शिंगोळ्या तयार झालेले आहेत. लाईक करा. Thank you.